मित्रांनो, मी आता आहे सरांबरोबर, अर्थात रणजित सर निंबाळकर सर. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं, आज वर्षाअखेरीचा शेवटचा दिवस आणि त्याच्यामध्ये बातमी चांगली असू दे किंवा वाईट असू दे, पण अनुभव खूप महत्त्वाचा आणि हा अनुभव माणूस जेव्हा घेत असतो त्या घेत घेतच काहीतरी शिकत असतो. त्याच्यामधलं रणजित सर, त्याच्यातले तुम्ही आहेत. अनुभव जसे जसे येतात आहे तशी तशी मार्ग परिक्रमा तुमची चालू आहे. सर, मुलाखत घ्यायचं हे एकच कारण आहे की खूप उतार चढाव होतात आहे आज बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये. काय आहे, काय एवढं जवळून बघितलं, खरं खरं तुटपुंजा तुमचा अनुभव, त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी, माणसं पण बघितली, काय बोलता त्याबद्दल?
नक्कीच 2023चं हे वर्ष खूप काही शिकवणारं वर्ष होतं. कारण 2023 या वर्षातच मी बैलगाडी क्षेत्रात आलो. ज्या बैलामुळं आलो तो षष्टमय रुस्तमय हिंदकेसरी बकासुर. आणि या 5-6 महिन्यामध्ये खूप सारे तुमच्या म्हणण्याप्रमाणे चढउतार बघितले. याच्यामध्ये आपण मथुरसोबत हिंदकेसरीचा बहुमान पटकावला. त्याचबरोबर आपण बकासूरसोबत महान भारत केसरीला चतुर्थ क्रमांकानं राहिलो. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपण गुलालात राहिलो. खऱ्या अर्थानं हे बैलगाडी क्षेत्र एक नवीन आव्हान आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादा नवीन व्यक्ती या क्षेत्रात येतो त्यावेळेस त्याला नवीन आव्हानांना सामोरं जावं लागतं. अलीकडच्या कालखंडामध्ये तर तुम्ही पाहतच असाय की खऱ्या अर्थानं चर्चेत असलेलं व्यक्तिमत्व म्हणून माझ्याकडं पाहिलं जातं. कारण बऱ्याच घडामोडी अशा आहेत की ज्या माझ्या रिलेटेड घडायला लागलेल्या आहेत. का कुणास ठाऊक, तर पण खूप मी भाग्यवान पण समजतो. एवढ्या अल्पावधी वेळेमध्ये मला खूप चांगली प्रसिद्धी मिळाली आणि खऱ्या अर्थानं आज ज्यावेळेस या मुंबईत आलो त्यावेळेसपासून ज्यावेळेस मी पहाटे 5 वाजता चहा प्यायला गेलो होतो त्यावेळेस सुद्धा मला तिथे 3 समर्थक म्हटले, रणजित सर तुम्हीच का? म्हणजे खऱ्या अर्थानं ही जी ओळख आहे ही आज या बैलगाडी क्षेत्रामुळेच मिळाली.
बरोबर. सर, अर्थार्जन असू दे किंवा अर्थार्जन म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं, बैलगाडा म्हटलं तर अर्थार्जन येतंच, म्हणजे तो गरिबाचा पण बैल असू दे किंवा नामांकित बैल पण असू दे. पण अशा वेळेला खरेदीसारखा जो विषय आहे, म्हणजे गौतम सरांकडून तुम्ही जो बैल विकत घेतला त्यानंतर बैलाचा परफॉर्मन्स आणि त्या त्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही जास्त फोकस करत होता. पण त्याबरोबर एक विषय पण असा पण होता की खरं तर आज सोशल मीडियाचे जे माध्यम आहे उपयोग चांगला पण होतोय आणि तसा तो वाईट पण होतोय. मला हा आवर्जून आणि जबाबदारीने प्रश्न विचारायचा आहे, काय आता सध्या ही गोष्ट आहे की खरोखर बैलाचा पळण्याचा स्तर बघितला पाहिजे की जेणेकरून माणसा माणसांमधले जे होणारे मतभेद आहेत ते नाही बघितले पाहिजे, बैलाचा पळण्याचा स्तर बघितला पाहिजे?
नक्कीच, नक्कीच. कारण या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्याचा बैल पळतो त्याचंच नाव होत असतं. ज्याचा बैल पळत नाही तो मात्र अंधारात राहत असतो. कारण या बैलगाडी क्षेत्रानं खूप काही शिकवलं. कारण मी सर्जा घेतला, सर्जा घेतल्यापासून तो बैल खऱ्या अर्थानं माझं नाव करायला लागला आणि त्या नावामुळंच मी परत अजून एक खरेदी केली, जी सुंदर, जी दोन्ही मैदानामध्ये गुलालात राहिली आहे. म्हणजे काय की माझं नशीब पण मी म्हणेल तेवढं चांगलं आहे, कारण मला दोन्ही बैलं चांगली लागली, नामवंत बैलं आहेत. खऱ्या अर्थानं भविष्यात सुद्धा ही बैलं माझे नावच करणार, कारण 3-3.5 वर्षाचा आहे सर्जा, अजून 6-7 वर्ष तर नक्कीच पळेल. आणि आत्ता तर सुंदर जो घेतलाय तो तो 20 महिन्याचा बच्चा आहे, म्हणजे अजून खूप सारं म्हणजे 7-8 वर्ष तर नक्कीच ही दोन माझी बैलं मग या बैलगाडी क्षेत्रात माझं नाव टिकवण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहतील आणि त्यांचं नियोजन कशा पद्धतीनं चांगलं करता येईल याच्यासाठीच मी प्रयत्नशील असतो. आता राहिला प्रश्न सोशल मीडियाचा, तर या बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर मला असं वाटलं की मला तरी कुठंतरी माझे तरी अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं, जे मला भारतीय राज्यघटनेने दिले ते असावं, म्हणून मी माझा एक यूट्यूब चॅनल खोलला आणि त्या यूट्यूब चॅनलला महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज 4 महिन्यात माझा चॅनल एक चांगल्या पद्धतीनं ग्रो झाला आहे. आज मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक घोषणा करतो, जे काही मला पहिलं पेमेंट आलं होतं 80,000 रुपयाच्या आसपास, तर पुसेगावला मी या पेमेंटच्या माध्यमातून जेवढे काही बैलगाडा मालक लोक येणार आहेत त्यांना मोफत जेवणाची सोय करणार आहे. तर आज मी काल माझ्या चॅनलवरच घोषणा करत होतो, पण चला मुंबईत आलोय, वर्षाच्या शेवट काहीतरी एखादी घोषणा असावी म्हणून माझ्या चॅनलवर तर ते उद्या मी सांगेलच, पण त्याच्या अगोदर मी आज तुम्हाला सांगतोय की जे काही युट्यूबचं पहिलं आपलं 80,000 पेमेंट आले, तर त्याच्यात थोडेफार 10-20 हजार अजून टाकून आपण एक जेवण मोफत करण्याचा बैलगाडी मालकांना विचार करू.
Yes. Yes, yes, yes. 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 सर, म्हणजे महादेवाच्या नंदीचा जो आशीर्वाद आहे, म्हणजे काही असू दे की विषय खरेदीचा नाही आहे, पण त्यापेक्षा आहे माणसं टिकवणं आणि ती माणसं जपणं, शिक्षण क्षेत्र, माणसं जपणं, शरीर क्षेत्र टिकून ठेवणं आणि त्याच्यामध्ये येणारी आव्हानांना सामोरं जाणं. काय म्हणतात त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच. या शर्यत क्षेत्रात आल्यानंतर पहिलं चांगलं काम केलं असेल तर ते मी म्हणजे माणसं जोडण्याचं. बघा, जीवन जगत असताना माणसं जोडणं खूप महत्वाचं आहे. जीवन जगत असताना वैचारिक वाद असतातच आणि ते असायलाच पाहिजेत. ते नसतील तर जीवनात तुमची प्रगती होणारच नाही, कारण एका समान विचाराची माणसं तुम्हाला भेटणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे वैचारिक वादाबरोबर तुम्हाला सुद्धा मैत्री जपता आली पाहिजे. म्हणजे बघा की आज माझे मोहीलशेठधुमाळ यांच्याशी सुद्धा चांगली मैत्री आहे, आमचे मित्र राहुल पाटील यांच्याशी सुद्धा चांगली मैत्री आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातले जे काही महत्वाचे बैलगाडा मालक आहेत या सर्वांशी माझी मैत्री आहे. त्याच्यामुळे काय की खऱ्या अर्थानं आपण हे मैत्री टिकवण्याचं काम करत असतो. आता जर माझ्या बोलण्यानं कोणाला वाटत असेल, राग येत असेल तर ते खूप अवघड आहे. तर थोडंसं पुढे या बैल मारेल बरं का. तर लक्षात घ्या की वैचारिक वाद असावेत, मात्र व्यक्तिशः कोणावर दुश्मनी नसावी आणि सगळ्यांशी माझी मैत्री आहे आणि हे मैत्रीचं नातं असंच चालू राहील याबाबत सुद्धा ते मात्र शंका नाही.
बरोबर. सर, काल तुम्ही संध्याकाळी आला, आल्याच्या नंतर पहिलं नियोजन असतं की आपली जे बैल पळणार आहे त्याचं ते सगळं पूर्ण तो आराखडा तुम्ही बघितला. मनामध्ये काय होतं? कारण का प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, सगळी लोकं आहेत, त्याचबरोबर बैलाचा पळण्याचा स्तर आणि त्याच्याबरोबर टेक्निकली बाजू म्हणजे आपली जी मुलं आहेत सगळी जी आहेत त्यांचं पण आणि त्यांचं सगळं मॅनेजमेंट कसं आहे त्याच्याबद्दल बोला. कारण का म्हणजे ही सगळे पडद्यामागचे कलाकार आहेत.
नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच. काय खऱ्या अर्थानं बैल मालक म्हणून फक्त आमची भूमिका आहे, मात्र खरे पडद्यामागचे सूत्रधार वेगळेच आहेत. मग आमचा अभि असू द्या, अजय असू द्या, सागर असू द्या, मुशरफ असू द्या किंवा रोहन असू द्या किंवा अजून काही मंडळी, आता मला पण सगळ्यांची नावं माहित नाहीत, एवढी मंडळी आमच्या सोबत असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे काय की खऱ्या अर्थाने हा टीम वर्क आहे. म्हणजे हे एकटे दुकट्याचं यश नाही, हा नुसतं सर्जाचं यश नाही ना निंबाळकर सरांचं यश नाही ना विठ्ठल नानांचं यश नाही.
बरोबर. येस. बरोबर.
या बैलाच्या मागं जी काही महत्वाची टीम असते या सगळ्यांचं हे यश असतं.
बरोबर. बरोबर आहे.
आणि यातला प्रत्येक सदस्य बैलाला गुलाल मिळावा म्हणूनच प्रयत्न करत असतो आणि त्याला गुलाल मिळाल्यानंतरच खरा हा व्यक्ती आनंदी होत असतो, कारण त्याचा आनंद हा बैलाच्या विजयात असतो.
बरोबर.
हेच खऱ्या अर्थाने या बैलगाडी क्षेत्राचं गमक आहे.
बरोबर. Yes, yes. आता मी परत जरा त्या शर्यत क्षेत्राच्या त्या वळणावर येतो. पाटगावमधली जो जो अनुभव आहे पाटगावचा, खूप काही शिकण्यासारख्या गोष्टी झाल्या, पण त्यामध्ये जी संयमता होती सर तुमच्याकडे, खूप म्हणजे म्हणतात ना की खरोखर शर्यत क्षेत्रामध्ये राहायचंय, आव्हानांना सामोरं जायचं आहे आणि त्याचबरोबर आपले पेशन्स म्हणजे म्हणतात ना शांततेत सगळं काही.
नक्कीच नक्कीच. कारण पाडगावचा अनुभव तुम्हाला माहिती आहे, माझी पहिलीच बिनजोड होती.
काय बोलता?
आज सुद्धा सर्जाची पहिलीच बिनजोड आहे. कसा पळणार आहे, हार आहे, जीत आहे हे काहीच माहित नाही. आणि हार आणि जीत या नाण्याच्या दोन्ही बाजू असतात. मात्र या बैलगाडी क्षेत्रात येण्यापूर्वी म्हणजे बरीच लोक मला म्हणायचे की यार बिनजोड करू नका, बिनजोडनं व्यक्तिगत वाद होतात, व्यक्तिद्वेष खूप वाढतो, दुश्मनी खूप वाढते. मात्र पाडगावला ज्या व्यक्तीवर मी शर्यत केली ते म्हणजे आमचे राहुलभाईपाटील, त्यांच्याच पायऱ्यात मी हिंदकेसरी झालो. म्हणजे असं काही नाही की बाबा बिनजोड केल्यामुळे दुश्मनी होते. जर तुमचा वैचारिक वाद बाजूला सोडून जर तुमची दोन्ही बैलं पळणारे असतील आणि तुम्ही जर एकत्र पळला तर तुमचा क्रमांक 1 होऊ शकतो.
येस, बरोबर आहे.
मात्र तुम्ही याला हरवलं म्हणून त्याला पायरा करायचा नाही, हा जर दृष्टिकोन असेल तर तुमची बैलं अंधारातच राहणार, उजेडात कधीच येणार नाही.
हां. बरोबर. Yes, yes. हा झाला जरा आता थोडा शर्यत क्षेत्राचा विषय. आता जरा येतो शैक्षणिक. सर, तुमच्याबरोबर तुमच्या पत्नी, त्या पण ह्या तुमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला पण सहकार्य करतात. कारण का तुम्ही असता कंटिन्यू मैदानामध्ये, अकॅडमी पण बघावी लागते आणि त्याचबरोबर एक म्हणतात ना आपला माणूस म्हणजे तुमचं सगळं असिस्टंट आहे, सगळे आहेत. मला जरा त्याबद्दल सांगा, कारण का विषयामध्ये काय कारण ह्याच्यामध्ये तुमच्या पत्नीचा खूप मोठा सहभाग आहे.
नक्कीच, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. कारण ज्यावेळेस मी मैदानात असतो त्यावेळेस सबंध अकॅडमीची जबाबदारी तिच्यावरती असते. आज ती माझ्या खांद्याला खांदा लावून जर तिथं काम करत नसली तर मी तर एवढ्या मनमोकळेपणाने येऊ शकत नाही.
बरोबर.
कारण 100 विद्यार्थी माझ्याकडे पोलीस भरती, आर्मी भरतीचं प्रशिक्षण घेत असतात.
बरोबर.
त्या 100 मुलांचं जेवण, त्या 100 मुलांची सगळी व्यवस्था पाहणं, त्या शिक्षकांचं मॅनेजमेंट, नियोजन, या सगळ्यांची जी काही कामं असते ती पत्नी मला कोणतीही तक्रार न येता करत असते. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ती तिथं अकॅडमी सांभाळते म्हणून मी इथं मुलांवर येऊ शकतो, मी माझं नाद जोपासू शकतो. अन्यथा ते खूप अवघड आहे, कारण जर तिनं ते काम केलं नाही तर खूप माझ्यावर वर्कलोड होईल आणि एवढी सगळी तारेवरची कसरत करणं मला तर जमणार नाही.
येस. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे ती माझ्या खांद्याला खांदा लावून काम करते.
येस.
तिचं सुद्धा मनापासून आभार, कारण या सर्जाच्या विजयामध्ये सुद्धा तिचं श्रेय आहे. कारण हा सर्जा मी घेतला म्हणजे तिनं मला परवानगी दिली, कारण तिनं सांगितलं की बाबा तुम्हाला या क्षेत्रात यायचं असेल तर कुठं ना कुठं तरी सगळ्या गोष्टी बॅलन्सिंगरित्या करता आल्या पाहिजेत.
ओके. बरोबर.
म्हणजे तुम्ही तुमचा व्यवसायही जपला पाहिजे, तुम्हाला तुमचा नादही जपला पाहिजे, जेणेकरून सगळ्या गोष्टी बॅलन्सिंग राहतील, सोर्स ऑफ इन्कम पण राहील.
बरोबर आहे. जपला पाहिजे.
मी खऱ्या अर्थानं या बैलगाडा क्षेत्रात जे काही नवीन लोक येतात त्यांना मी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बाबा हे क्षेत्र एक पूर्णतः व्यवसाय म्हणून बघू नका.
बरोबर.
तुम्ही तुमचा पहिल्यांदा काहीतरी नोकरी कामधंदा करा, त्याच्यातून काहीतरी रक्कम कमवा आणि त्या रकमेतली थोडीफार रक्कम तुम्ही तुमच्या नादाला घालवा, तरच हा नाद टिकेल.
बरोबर.
अन्यथा काय होईल, खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढेल. कारण आजकाल मुलं खूप बघतोय मी, एका एका बैलामागे 100-100 मुलं असतात, ती कंटिन्यू त्याच माग असतात, त्याच्यातून त्याचा फायदाही काही नसतो, नुसतं वेळ वाया जातो आणि नंतर फक्त पश्चाताप करण्याची बारी येते. त्याच्यामुळे तुमचा नाद ज्यावेळेस तुम्ही जोपासत असता, तुमचा व्यवसाय, तुमचा सोर्स ऑफ इन्कम या सगळ्या गोष्टी पाहून या गोष्टी करा.
बरोबर. सर, आता ह्या गोष्टी तर झाल्या. आता मी जरा तुमच्या जे हातावर अंकिता जे नावाचे लिहिलंय मला जरा दाखवू शकता? अंकिता, अंकिताबद्दल काय बोल?
इथं पण लिहिलंय.
अरे वा, छान.
<laughs>
बोला.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला मी म्हटलं ना, माझं माझ्या बायकोवर जीवापाड प्रेम आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं आपल्या पत्नीवर प्रेम असतंच.
नक्की.
आणि खऱ्या अर्थानं जर जीवन जगत असताना आपला जोडीदार जर खुश नसेल आपल्यासोबत राहून, तर त्या जीवन जगण्याला काही अर्थ नसतो. पैसा सगळेच कमवतात, मात्र विचारांची देवाणघेवाण आपल्या जोडीदारासोबत असणं खूप गरजेचं असतं आणि ते कॉम्बिनेशन माझ्या बायकोसोबत खूप चांगलं आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मी तिला सतत स्मरत असतो. तिचं नाव हातावर आहे, छातीवरती आणि हृदयात तर आहेच.
Yes, yes. वा. Yes, yes, yes.
त्याच्यामुळे नक्कीच ती माझ्या काळजातच आहे.
Yes. Yes. Sir, आता जाता जाता एक शेवटचा जो मला माझे सबस्क्रायबर विचारतात, रणजित सर शिक्षण क्षेत्र आणि शर्यत क्षेत्र, रणजित सर शर्यत क्षेत्राकडे अचानक कशी आले? कारण का घरामध्ये शेतकरी पद्धतीचं ते बॅकग्राऊंड आहे, काय बोलताय त्याबद्दल महाराष्ट्राला सांगा.
नक्कीच नक्कीच. म्हणजे या क्षेत्रात येण्यापूर्वी मी महत्वाच्या दोन गोष्टी करत होतो, ते म्हणजे शेअर मार्केट आणि अकॅडमी, म्हणजे या दोन गोष्टीच करत होतो. आता सोर्स ऑफ इन्कम चांगला होता, पैसे चांगले मिळत होते, मात्र कुठं ना कुठं तरी मी ज्यावेळेस या बैलगाडी क्षेत्राकडे पाहायला लागलो, हळूहळू या क्षेत्राकडे अट्रॅक्ट झालो. एकदम आज आलोय अचानक बैल घेतलाय असं नाही, म्हणजे पुसेगाव शर्यतीपासून खऱ्या अर्थानं मला हे वेड लागायला लागलं. म्हणजे हळूहळू हळू आलो आणि खऱ्या अर्थानं जास्त जर वेड मला कुठं लागला असेल तर ते पेडगाव शर्यतीला. म्हणजे ज्यावेळेस बकासुर आणि बलमानं क्रमांक 1 केला होता, ती शर्यत मी त्या पेडगावच्या टेकडीवरून गट क्रमांक 1 पासून दुसऱ्या दिवशीच्या फायनल पर्यंत बघितली होती. त्याच वेळेस मनात कुठंतरी विचार आला की बाबा काहीतरी या क्षेत्रात येऊन आपण सुद्धा मालक झालं पाहिजे. आणि मग तिथूनच खऱ्या अर्थानं मनाशी खुणगाड बांधली आणि मग हळूहळू हळूहळू काही गोष्टी असतील तर टप्प्याटप्प्यानं आलो. कारण मी थोडासा वैचारिक माणूस आहे, सगळ्या गोष्टी विचार करून करतो.
येस सर, सर धन्यवाद, तुम्ही मला वेळ दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची इकडे ती जबाबदारी आहे. जसा जसा तो टायमिंग जवळ येतो तसं तसं दडपण पण येते, पण त्या दडपणामागे एक अनुभव आहे.
नक्कीच. नक्कीच नक्कीच.
तर
हारकर, मी लास्ट टाइमच सांगितलं होतं, हारकर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. मागच्या वेळेस हारून गेलोय, पण यावेळेस नक्की विजयाचा गुलाल घेऊनच जाईल.
नक्की. सर, तुमचे परत एकदा मनापासून आभार आणि का मला वेळ दिल्याबद्दल आणि उत्तरोत्तर या मेहनत महानंदीचा आशीर्वाद तुमच्यावर, या तुमच्या सगळ्या परिवारावर राहू अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो. धन्यवाद
नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर आपण चॅनलवर या नवीन असाल तर केतन मोरे यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. एक लाईक एक सबस्क्रायबर यांच्यासाठी. तर सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आयकॉनच्या खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्यावरती क्लिक करा आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. धन्यवाद.
सर, धन्यवाद सर, बरं वाटलं सर. फोटो आहे.